विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जी आपल्याला कार्यपुस्तिका मिळाली आहे त्यातील पान क्रमांक 2 वरील संख्येचे नंबर बॉन्ड्स, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं, इथं विद्यार्थ्याचं नाव लिहायचं, इथं दिनांक लिहायचा आणि आज आपण जो शिकणार आहोत तो संख्येचे नंबर बॉन्ड्स. आता संख्येचे नंबर बॉन्ड्स म्हणजे काय, हे एक प्रकारचं मॉडेल आहे किंवा ज्या संख्येचे एकूण आणि त्या संख्येचे केलेले भाग हे याच्यात दर्शवले जाते, त्याला संख्येचे नंबर ऑफ बॉन्ड्स म्हणतात. उदाहरणार्थ आता या ठिकाणी बघा, कोणती संख्या आहे, 35 संख्या आहे, बरोबर. मग 35ची विभागणी कशी केली आहे, तिचे 35चे भाग कसे केले आहे. आता जी 35 संख्या आहे त्या 35 संख्यामध्ये 30 आणि 5 35, बरोबर. आता ही जी 35 संख्या आहे आपण आता याच्यावर बघूया. 35ची संख्या आहे, इथं एक बघूया. 35 संख्येचे विभाग कसे केले, 30 आणि 5 काय झाले 35, अशी विभागणी होईल, ओके नाही. किंवा अजून कशी होऊ शकते 35 संख्येची विभागणी, 35 काय काय होऊ शकते 35ची विभागणी, आपण 20 पण घेऊ शकतो, 20 नंतर किती घेऊ शकतो, 10 आणि 5 झाले 35, म्हणजे 20 10 30 आणि हे जे 5 आहेत ते किती झाले, 35 झाले. समजलं. अजून एक संख्या आपण घेऊया. एक संख्या घेतली आपण 64. 64 ही संख्या घेतली. या 64 या संख्येचे नंबर बॉन्डचं रूप आपल्याला बघायचं आहे. आज 64 म्हणजे काय, हे 60, 6 दशक म्हणजे 60 आणि हे 4 झाले 64. 6 याची विभागणी कशी होईल, 60 आणि हे 4 म्हणजे 64. अजून कशा प्रकारे आपल्याला विभागणी करता येईल बरं याची 64ची, बरं करून पाहूया.
64, बरोबर. मग इथं किती येईल? 60ची विभागणी करूया. 6 दशक 60च्या 20, अजून 20, 40 झाली, अजून 20, 60 झाली, आणि हे किती? हे 4. ही झाली 64ची विभागणी. 64चे भाग केले आपण, हो की नाही? दोन प्रकारे केले. एक 64 म्हणजे 60 आणि 4 64. दुसरा जो भाग केला आपण, किंवा असा पण होऊ शकतो 64 20, 60च्या आधी भाग करून घेतले 20 आणि 20 40 आणि 20 आणखी 40 मध्ये 20 मुळे 60, हे 60 झाले आणि हे 4, असे पण भाग करू शकतो. मग हे झालं त्या संख्येचे नंबर बॉन्ड, म्हणजे त्या संख्येचं नंबर बॉन्डचं रूप. समजलं? अशी पण पान क्रमांक आपल्या पाठ्य जी कार्यपुस्तिका आहे त्या कार्यपुस्तिकेतील पान क्रमांक 2 वरची उदाहरण तुम्ही काय करायची आहेत, तुम्ही ही उदाहरणं काय करायची सोडवायची आहेत. समजलं? इथं 53, 92, त्याच्यानंतर हे दोनच उदाहरण दिली आहेत. हे दोन्ही उदाहरण असं अजून तुमच्या मनाने तुम्ही संख्या घेऊ शकतात आणि सोडू शकतात. समजलं?